माध्यम आहे त्यांना आज आयोजकाकडून किंवा जे मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल त्याबाबत देशमुख कुटुंबिया तसेच मसाजो खान गावकर यांच्या वतीने मी माफी मागते आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे जशी लोकांची गरज आहे सर्वजण आमच्यासोबत आहात तसं तुम्ही पण आमच्यासोबत आहात झालेल्या घटना झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिल्याशिवाय कळत नाही बाप ही वेगळीच म्हणजे बापाचे शब्दच खूप वेगळे आहे ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं म्हणलं ना तरी लाखो हत्तीच बरात पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरल्यासारखं होत पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाहीयेत बोलायला आणि माझ्या वडील जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादाचा हात किंवा नम्रता आता शब्द पण आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे हे कायम असेच राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जे तुमची शब्बासकीची थाप आहे ते कायम आमच्या पाठी मागे राहू द्या आणि आज चाचा मी आमचं कुटुंब गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात न्याय मागतायत तुमची सर्वांची साथ आहे आम्हाला आणि माझ्या मी एक सांगते आज जरी तुझा भाऊ तुझ्यासोबत नसला ना तरी त्यांच्या त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या खांद्याला खांदा देऊन तुझ्या लढणार आहे तुला एकटं कधीच नाही सोडणार त्याच दुःख तर खूप वेगळे ते राम लक्ष्मणाची जोडी ऊन सावली सारखे सोबत होते पण मी त्यांना सुद्धा एक सांगते कि ज्याचा तू म्हणजे माझ्या तू तुझा दादा बघ माझ्यात विराज आणि आधुविक मध्ये तू तुझा दादा शोध आम्ही कधीच तुझी साथ सोडणार नाही